एक लाख बहिणींचा लाभ बंद. महिला लाभार्थींचा लाभ एक हजाराने कमी करण्यात आलाय. या योजनेचा अकरावा हप्ता मे अखेर वितरित होणार आहे. आता गावागावातील ज्या महिलांना लाभ मिळालेला नाहीये त्यांना ऑनलाईन तक्रार करता येत नाहीये आणि कोणाकडे तक्रार करायची हे देखील माहीत नाहीये. योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत सर्व कामकाज महिला व बाल कल्याण विभागामार्फत मंत्रालयातूनच सुरू आहे. जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांना किती लाभार्थी कमी झाले, दरमहा किती लाभार्थींना लाभ मिळाला किंवा नाही मिळाला याची माहितीच समजत नाहीये. सोलापूरचे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी प्रसाद मिरकले यांनीही या गोष्टीला दुजोरा दिलाय. त्यामुळे अनेक महिलांनी तक्रारी करूनही त्यावर निर्णय होत नसल्याचं आता चित्र आहे. राज्यात आतापर्यंत किती लाडकींचे अर्ज बाद झालेत पाहुयात. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी दोन लाख तीस हजार, वयवर्ष पासष्ट पेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी आणि स्वेच्छेतून योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार, एकूण अपात्र महिला पाच लाख. महायुती सरकारला लाडकी बहीण योजना डोईजड झालीय. मोठा निधी लाडकीकडे वळवल्यानं इतर विभागांच्या विकास कामांवर त्याचा परिणाम झालाय. सरकारी तिजोरी रिकामी असल्यामुळे वाढीव एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याचा चकार शब्द सरकार काढत नाहीये. काटेकोर पडताळणीमुळे आगामी काही महिन्यात लाडकींची संख्या आणखी घटण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V.